लोकसभेच्या जळगाव मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांनी आज अमळनेर तालुक्यामध्ये कार्यकर्ते आणि मान्यवरांच्या भेटी घेतल्यात. अमळनेर वकील संघाने त्यांना शुभेच्छा दिल्यात. स्मिताताई वाघ यांचे ठिकठिकाणी जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या पाकळ्या उधळत उत्साहात स्वागत करण्यात आले. लोकसभेच्या जळगाव मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांनी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सामान्य नागरिकांच्या भेटी घेतल्यात. शिरूर, जवखेडा, पिंपळे बुद्रुक, पिंपळे खुर्दच्या दत्त मंदिरात घेतले दर्शन. अमळनेर तालुक्यातील शिरूर, जवखेडा, पिंपळे येथील गुरुदेव दत्त मंदिरात त्यांनी दर्शन घेतले. हे दत्त मंदिर निर्गुण निराकार आहे. या मंदिराची स्थापना शके 1441 मध्ये झाली आहे. मध्वमुनी महाराज यांच्या गादीचे देखील त्यांनी दर्शन घेतले. जवखेडा, पिंपरी, पारोळा, ढेकू, वाडी, शिरपूर या ठिकाणी महाराजांची मंदिरं आहेत. या परिसरामध्ये हे संस्थान जागृत संस्था म्हणून ओळखले जाते. यावेळी त्रेतापुरी महाराज यांनी शुभ आशीर्वाद दिलेत. मंदिर संस्थांच्या सभामंडपामध्ये यावेळी ग्रामस्थ, महिला आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.